तर अनेक अडचणी येतात आपल्याला, सेटिंग होत नाही, रोग जास्त येतात, जमिनीला वापसा मिळत नाही, मूळकूज होते, मूळसड होते, निमॅटोड वाढतो. मग जर आपण चुकीच्या पद्धतीने लागवड केली तर ह्या अशा आजारांवर आपण कधीच मात करू शकत नाही. हे असे आजार वाढतच राहतील, मग आपण औषधांवरच खर्च करत राहू. डाळिंब लागवड करत असताना आपण काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या लक्षात घेतल्या पाहिजे. पहिले आपण डाळिंब पिकाबाबत माहिती घेतली पाहिजे आणि सर्व माहिती, डाळिंबाची लागवडीविषयी माहिती, कोणत्या जमिनीत कोणत्या प्रकारे लागवड करायची ही माहिती घ्यायची आणि मगच आपण माहिती घेऊनच डाळिंब लागवडीला सुरुवात करायची. तर डाळिंब लागवड करताना आपण कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची ते आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. सुरुवातीला जर आपल्याकडे मुरमाड जमीन असेल तर डाळिंबासाठी खूप उपयुक्त आणि चांगली आहे आणि अशा जमिनीमध्ये डाळिंब पीक हे चांगलं निघतं. जर आपल्याकडं मुरमाड जमीन नसेल, मध्यम काळी जमीन असेल आणि जर आपली डाळिंब लावायची इच्छा असेल तर काळ्या जमिनीत सुद्धा आपण डाळिंब पीक चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. फक्त थोडीशी काळजी घ्यावी लागते काळ्या जमिनीमध्ये, त्याच्यात पण चांगलं पीक निघू शकतं. जर आपल्याकडं मुरमाड जमीन असेल तर आपण मुरमाड जमिनीत पण डाळिंबासाठी ती चांगली आहे. मग आपण अशा जमिनीत लागवड करताना आपल्याला बेड करण्याची गरज नाही. मुरमाड जमीन असेल तर ते पाणी जमिनीत पाण्याचा चांगला निचरा होतो, पाणी जमिनीत निघून जातं. त्याच्यामुळं अशा जमिनीत मुळसड होणं किंवा मुळ्यांना निमॅटोड होणं, फळांवर डाग येणं ह्या गोष्टींची अडचण राहत नाही. त्याच्यामुळं मुरमाड जमिनीत डाळिंब लागवड करताना आपण बेड नाही बी केले तरी चालतं, डायरेक्ट आपण जमिनीवर आपण डाळिंब लागवड करू शकतो. जर आपल्याकडं जर मध्यम काळी जमीन असेल तर मध्यम काळ्या जमिनीत लागवड करताना आपण बेडच करून घेतले पाहिजे, बेडवरच लागवड केली पाहिजे. कारण काय होतं, मध्यम काळ्या जमिनीत पाण्याचा निचरा होत नाही. जास्त पाऊस असला, पावसाळा जास्त असला तर अशा वेळेस पाण्याचा निचरा न झाल्यामुळे पाणी साचतं आणि ते मग मुळ्या खराब होतात, मुळ्या सडतात, मूळकूज होते आणि मग फळांवर डाग येणं, फळ सड होणे अशा अनेक समस्या आपल्याला येतात. म्हणून मग आपण काळ्या जमिनीत लागवड करताना डाळिंबाची बेड करून घ्यायची आहे आणि बेड करून बेडवरच लागवड करायची, मध्यम असो किंवा काळी जमीन असो, अशा प्रकारे आपण लागवडीचं नियोजन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला व्हरायटीची निवड करताना आपल्याकडील वातावरण, आपल्याकडील पाऊस, आपली जमीन आणि आपल्याकडे असलेला पाण्याचा साठा ह्यानुसार आपल्याला व्हरायटीची निवड करायची. मग आता व्हरायटीमध्ये कोणकोणत्या व्हरायटी येतात, साधा भगवा आहे, सुपर भगवा आहे, शरद किंग आहे, सोलापूरला आले, म्हणजे अशा ज्या व्हरायटी आहेत त्याच्या आपल्याला निवड करायची. आणि त्याच्यानंतर आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची की डाळिंब लागवड करत असताना आपल्या जमिनीचा कुठलाही प्रकारे लेवलिंग करायचे नाहीये आणि जमिनीला कुठलाही उतार काढायचा नाहीये. आपली जी जमीन आहे जशी आहे तशीच लागवड करून घ्यायची. आपल्याला उतार काढायचा नाही, लेवलिंग करायची नाही, जमिनीची ओढतोड करायची नाहीये. कारण काय, बरेच लोकांचं असं म्हणणं असतं की बुवा आपण डाळिंबात उतार जर काढला तर पाणी एका बाजूला निघून जातं, वाहून जातं, त्याच्यामुळं अडचणी येत नाही. पण जर आपण जमिनीचा उतार काढला तर जमिनीचा वरचा जो सुपीक थर आहे तो पूर्ण एका बाजूला येऊन लागतो. त्याच्यामुळं काय होतं की पूर्ण एका बाजूला सुपीक थर येऊन जातो आणि एका बाजूला पूर्ण चांगली माती निघून जाते आणि तिथं मग सुपीकता राहत नाही त्या मातीमध्ये. आणि एका बाजूला झाडं उंच वाढतात आणि एका बाजूला झाडांची वाढ होत नाही. मग त्या जमिनीतून जर सुपीक थर निघून जातो तो सुपीक थर बनण्यासाठी काही वर्ष लागून जातात. मग झाडांची वाढ आपली कमी अधिक होते. मग त्याच्यामुळं आपल्याला तो वरचा सुपीक थर काढायचा नाही आहे, लेवलिंग करायची नाही आहे. जशी जमीन आहे तशी बेड करून घ्यायची आहे आणि तशीच लागवड करायची आहे. आणि जो पाण्याचा निचराचा विषय आहे तर पाणी निचराचा आपण जमिनीत पाणी कसा निचरा करायचा, पाणी कसं जमिनीच्या आतल्या भागात निघून गेलं पाहिजे, याविषयी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ती माहिती पण आपण घेणार आहोत. म्हणून जमिनीची हलवा हलव करायची नाही आहे, जमिनीची लेवलिंग करायची नाही आहे. डाळिंब लागवड करताना जशी आहे तशी बेड करून लावून द्यायची. जर समजा आपली जमीन टेकड्याची असेल, डोंगर माथ्यावरची असेल, दगड गोटा असेल तर अशा जमिनीत आपण लेवलिंग करून आपण तिथं करू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला लागवड करताना लागवडीचं एक गोष्ट लक्षात घ्यायची की आपल्याला लागवड करताना जी लाईन टाकतो आपण, म्हणजे झाडांची जी लाईन आहे, आता समजा ही लाईन आहे, आता लागवड करताना आपल्याला ती लाईन घेताना आपल्याला उत्तर दक्षिणच आपल्याला लाईन घ्यायची, पूर्व पश्चिम लाईन घ्यायची नाही आहे, उत्तर दक्षिण लाईन घ्यायची आहे. आता ही जमीन काळी आहे, त्याच्यामुळं आपण लागवडीचं अंतर 14 बाय 10 घेतलेलं आहे. मग आता ही जी 14 फुटाची गल्ली आहे, हे दोन झाडांचं अंतर आहे 14 फूट आणि हे लाईनीचं अंतर आहे 10 फूट. या झाडामागे हे झाड आहे 10 फूट, हे पूर्ण 10 फूट झाडामागे झाड लाईन आहे आणि ही जी गल्ली आहे हे अंतर आहे आपलं 14 फूट. मग आता मी काय केलेलं आहे, आता आपला समजा ही आपण चालताना ह्या गल्लीतून इकडे जातो इकडे येतो, म्हणजे हे जे चालताना आपलं उत्तरेकडे तोंड असतं, उत्तर तर दक्षिणेकडे आपण चालतो. समजा आपल्याला स्प्रे करायचा आहे तर आपला ब्लोअर उत्तर तर दक्षिण असा ब्लोअर चालेल. मग मी असं करण्याचं कारण म्हणजे आपला जो सूर्यप्रकाश आहे, जो सूर्य उगवतो आपला पूर्व बाजूला, ज्या वेळेस सूर्य ह्या बाजूला असतो त्यावेळेस आपल्या इकडच्या बाजूच्या म्हणजे ही गल्ली मोठी असल्यामुळे सूर्य इकडे असतो तेव्हा ह्या पूर्ण लाईनला सूर्यप्रकाश मिळतो आपल्या ह्या झाडांना. आणि जेव्हा सूर्य असा येऊन असा जेव्हा पश्चिमेकडे होतो त्यावेळेस इकडच्या बाजूने पूर्ण सूर्यप्रकाश झाडांना मिळतो. मग सूर्यप्रकाश त्या बाजूने पण मिळतो, ह्या बाजूने पण मिळतो, म्हणजे तिकून पण खोडापर्यंत, शेंड्यापासून तर खोडापर्यंत सूर्यप्रकाश त्या बाजूने मिळतो, ह्या बाजूने पण शेंड्यापासून तर खोडापर्यंत आपला सूर्यप्रकाश जातो. कारण ही गल्ली मोठी असल्यामुळे इथे मोठी जागा मिळते, त्याच्यामुळे सूर्यप्रकाश दोघं लाईनींमध्ये मोकळा मिळतो. त्याच्यामुळे आपल्याला बुरशी झालं, सर्व प्रकारचे रोगराई आजार, सर्व प्रकारचे रोगराईवर आपल्याला सूर्यप्रकाशामुळं तिथं फायदा मिळतो. सूर्यप्रकाश जर खोडापर्यंत गेला, पूर्ण फांदी झाडाला मिळाला तर आपल्याला रोगराई पण कमी येते. म्हणजे सूर्यप्रकाश आपल्या झाडावर पडणं सर्वात महत्त्वाचं आहे. आपण लागवड करताना ह्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. म्हणजे मग सूर्यप्रकाश आपल्या झाडांना मिळाला पाहिजे. तसेच आपल्या झाडांना जी हवा जी आहे ती पश्चिमेकडून पूर्वेकडे जी हवा चालते, मग त्यावेळेस काय होतं की जी आपली जर ही 14 फुटाची गल्ली असली, पूर्व पश्चिम जे अंतर आहे 14 फूट राहिलं तर काय होईल की जी पश्चिमेकडून हवा येणार आहे ती ह्या गल्लीतून झाडाला लागून लागून मग अशी पास होणार आहे. पण जर डायरेक्ट आपण पूर्व पश्चिम गल्ल्या ठेवल्या आणि लाईन जर आपली पूर्व पश्चिम राहिली तर पूर्ण हवा गल्लीतून मोकळी निघून जाणार आहे आणि झाडामागे झाड जवळ असल्यामुळं झाडामागे झाडाला हवा पण लागणार नाही आणि सूर्यप्रकाश पण लागणार नाही. म्हणून मग आपल्याला डाळिंब लागवड करताना सर्वात महत्त्वाचं आहे झाडांना हवा लागणे आणि सूर्यप्रकाश मोकळा मिळणे, या दोन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत डाळिंब लागवड करताना. तरच आपण पुढे झाडांना रोगराई कमी करू शकतो, लवकर वापसा येऊ शकतो, मुळींना सूर्यप्रकाश मिळू शकतो झाडाच्या मुळांना. म्हणून मग अंतर घेताना आपण लागवड लाईनीचं अंतर उत्तर दक्षिणच घ्यायचंय आणि गल्लीचं जे जास्त अंतर आहे ते पूर्व पश्चिम घ्यायचंय. या गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत. मग आपण लागवडी केल्यानंतर अनेक अडचणी येतात आपल्याला, सेटिंग होत नाही, रोग जास्त येतात, जमिनीला वापसा मिळत नाही, मूळकूज होते, मुळसड होते, निमॅटोड वाढतो. मग जर आपण चुकीच्या पद्धतीने लागवड केली तर ह्या अशा आजारांवर आपण कधीच मात करू शकत नाही. हे असे आजार वाढतच राहतील, मग आपण औषधांवरच खर्च करत राहू. म्हणून जर आपण लागवडीच्या आधी जर हे नियोजन केलं, आपण जर योग्य पद्धतीने लागवड केली तर आपण अशा काही गोष्टी रोखू शकतो आणि आपला खर्च पण कमी करू शकतो. आता ज्या वेळेस सूर्यप्रकाश पूर्वेकडून उगवतो त्यावेळेस काय होतं, सूर्यप्रकाश जर पूर्ण झाडाला मिळाला तर झाडाला चारी बाजूने सेटिंग होते आणि सूर्यप्रकाशच मेन आहे सेटिंगसाठी. जर झाडाला चारी बाजूने मोकळा सूर्यप्रकाश आणि मोकळी हवा मिळाली तर सेटिंग पण चांगले होते आणि त्याच्यावर रोगराईचा अटॅक पण कमी होतो, रोगराई पण जास्त येत नाही. म्हणून लागवड करताना आपल्या झाडांना सूर्यप्रकाश आणि हवा मिळणं सर्वात महत्त्वाचे आहे. म्हणून जर आपली पश्चिमेकडून जी हवा येते ती झाडांना लागून गेली पाहिजे, नुसती गल्लीतून सरळ निघून नाही गेली पाहिजे. मग झाडाच्या लागून आणि झाडाच्या मधून गेली पाहिजे हवा आणि सूर्यप्रकाश ह्या बाजूने पण आणि ह्या बाजूने पण असा व्यवस्थित लागला पाहिजे. जर आपलं झाडामागचं झाड अंतर जर कमी असेल आणि आपण जर पूर्व पश्चिम लाईन घेतली तर काय होईल, सूर्य इकडे उगाला तर ह्या झाडामागे ते झाड राहील, सूर्य इकडून उगाला तर झाडाला एका बाजूला सूर्यप्रकाश मिळेल आणि त्या झाडाच्या मागच्या झाडावर सावली पडेल, त्याच्यामुळे त्या झाडाला सूर्यप्रकाश मिळणार नाही, म्हणून तिथे सेटिंग पण होणार नाही आणि पावसाळ्यात रोगांचं प्रमाण पण जास्त राहील. म्हणून आपण ह्या गोष्टी लक्षात घेऊनच लागवड करायची.
आपण 50% रोग, पुढे येणाऱ्या अडचणी आपण आजच त्या 50% अर्ध्या करू शकतो ना आपला 50% खर्च आपण कमी करू शकतो. ह्या सर्वात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पहिली गोष्ट, जमिनीची हलवा हलव करायची नाहीये. जशी जमीन आहे तशी लागवड करायची आहे. मुरमाड असेल तर जमिनीवर करायची आहे, मध्यम असेल तर बेड करून करायची आहे. पण जमिनीची लेवलिंग करायची नाही, मातीची ओढतोड करायची नाही, जशी माती आहे तशी बेड करायची आहे. ह्या दोन गोष्टी, ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. दुसरी, लाईन करताना आपण उत्तर दक्षिण लाईन घ्यायची आहे आणि गल्ली आपली चालताना आपलं उत्तर दक्षिण आपला ब्लोअर चालेल स्प्रे करताना. पूर्व पश्चिम गल्ली करायची नाही, म्हणजे जाताना आपण पूर्व पश्चिमेने सरळ सरळ गेलं नाही पाहिजे. पूर्व पश्चिमेला आपल्याला अडचणी खूप आहेत, त्याच्यामुळं आपल्या गल्लीचं अंतर हे पूर्व पश्चिम पाहिजे. जे मोठं अंतर आहे ते पूर्व पश्चिम आणि जे कमी अंतर आहे ते उत्तर दक्षिण घ्यायचं आहे आपल्याला लाईनीचं. म्हणजे अशा प्रकारे आपण कमी रोग, सेटिंग जास्त आणि खर्च कमी अशा पद्धतीने आपण करू शकतो. या व्हिडिओतून आपण एवढी माहिती घेतली. अजून माहिती आपण डिटेलमध्ये पुढच्या व्हिडिओतून घेणार आहोत. व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळं मी संपवतो. धन्यवाद.